जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही शिक्षक भरती असेल त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षक या पदासाठी जे काही पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या गटासाठी जे शिक्षक सध्या बघा त्या ठिकाणी अर्ज करू इच्छितात किंवा जे काही शिक्षकाची जॉब जर तुम्हाला हवी असेल तर त्याच्यासाठी आधी तुम्हाला शिक्षक पात्रता जी काही परीक्षा असते म्हणजे टीईटी परीक्षा किंवा सीटेट परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने जे काही माननीय ह्या ठिकाणी न्यायालयाने देखील ऑर्डरमध्ये त्या पद्धतीने सूचना देखील देण्यात आली आहे की जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना टीईटी किंवा जे काही सध्या सीटेट असेल तर ते सध्या बंधनकारक असणार आहे. आता त्या अनुषंगाने टीईटी नेमकं कोणत्या शिक्षकांना ह्या ठिकाणी बघा लागू असणार आहे आणि कोणत्या शिक्षकांना टीईटी त्या ठिकाणी बंधनकारक नसणार आहे त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं जे काही एक पत्र आहे तर ते पत्र बघा इश्यू करण्यात आले आहे इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने 17/10/2025चं हे लेटेस्ट पत्र सध्या बघा असणार आहे. आता हे जे पत्र आहे तर हे पत्र ह्या ठिकाणी प्रति जे काही संचालक आहे इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना हे पत्र जे आहे तर इश्यू करण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये जो काही उल्लेख आहे तर तो उल्लेख बघा इथं विषयाप्रमाणे काय म्हटलेलं आहे, इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत ह्या ठिकाणी आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण बंधनकारक असल्याबाबत अशा पद्धतीचा इथं जो काही विषय आहे तर तो विषय घेण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही आश्रमशाळा आहे तर त्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना देखील जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे म्हणजे जी काही टीईटी परीक्षा आहे, महाराष्ट्र टीईटी परीक्षा, तर ती परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. आता इथं जर संदर्भ जर घेतले आपण तर संदर्भ बघा इथे ह्या ठिकाणी 2 आहे, म्हणजे इथे एक पत्र आहे 4/6/2025चं, त्यानंतर दुसरं जे काही पत्र आहे 4/8/2025, म्हणजे इथं दोन पत्र सध्या संदर्भ देण्यात आले. आता याच्यामध्ये सविस्तर बघूया. आता इथं बघा आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही शिक्षक पद भरती होत असते ती म्हणजे आपल्याला टेट परीक्षेच्या माध्यमातून जे काही जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, खाजगी अनुदानित संस्था असेल तर ह्यांच्या ज्या काही वेकन्सी असतात तर ते आपल्याला पवित्र पोर्टल ह्या ठिकाणी जी काही प्रणाली आहे त्याच्यामार्फत टेट 3 परीक्षा असेल किंवा जी काही शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी असेल तर त्याच्या माध्यमातून या ठिकाणी होत असते. त्याच पद्धतीने जे काही अल्पसंख्याक शाळा असतात तर त्या अल्पसंख्याक शाळेमध्ये देखील बघा शिक्षक भरती होत असते, परंतु ती जी काही भरती असेल तर ती पवित्र पोर्टलमार्फत सध्या होत नाही. त्याच धर्तीवर ह्या ठिकाणी जे काही पुढील सध्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने देखील पदभरती होत असते तर त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पत्र आहे तर ते पत्र इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की उपरोक्त अन्वये ह्या ठिकाणी माननीय सचिव इतर मागास जे बहुजन विभाग कल्याण आहे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी दिनांक 16/10/2025 VCद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास या ठिकाणी खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. म्हणजे जी काही VC आहे तर ती VC 16 तारखेला सध्या बघा झालेली आहे आणि त्या VCमध्ये माननीय जे काही सचिव आहे तर त्यांनी सूचना ह्या ठिकाणी बघा देण्यात आले आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अप्लिकेशन जे आहे तर इथं बघा तुम्हाला नंबर दिसतोय, दिनांक 1/9/2025 रोजी दिलेल्या न्यायालयीन निर्णयामध्ये प्रामुख्याने खालील बाबी नमूद आहे. आता जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने सध्या ज्या काही निकाल दिलेला आहे तर त्याच्यामध्ये नेमके काय काय बाबी बघा या ठिकाणी नमूद आहे ते इथं उल्लेख करण्यात आले. पहिली म्हणजे बालकांचा मोफत शिक्षण सक्तीच्या शिक्षणाचा जो काही हक्क अधिनियम आहे 2009चा, त्याच्यामधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक व व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजे जो सध्या बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा जो काही अधिनियम आहे 2009च्या नुसार ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही सर्वच शिक्षकांना शैक्षणिक, व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता अशी इथे 3 घटक म्हटलेले आहे, तर हे उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात या ठिकाणी बघा आलेले आहे. दुसऱ्या घटकामध्ये काय म्हटलेलं आहे निर्णयामध्ये या ठिकाणी बघा, जे सेवेत असलेले शिक्षक या ठिकाणी बघा जे ऑलरेडी लागलेले आहे, जॉईन झालेले ते शिक्षक या ठिकाणी म्हणजे RTE कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेली आहे त्यांच्यासाठी 2 वर्षाचा आत शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण होणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे सध्या ऑलरेडी जे शिक्षक जॉईन आहेत, RTE कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले जे शिक्षक आहे ज्यांना निवृत्तीपर्यंत 5 वर्षापेक्षा जास्त सेवा बघा उरलेली आहे, तर अशा शिक्षकांना देखील या ठिकाणी 2 वर्षाचा आत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तसंच बघा या ठिकाणी पुढे म्हटलेलं आहे की विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीचे निवृत्ती त्या ठिकाणी बघा केलं जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्ती पश्चात लाभ आहेत ते सध्या बघा दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळवण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही शिक्षक आहे जॉईन, तर त्या शिक्षकांना इथं 2 वर्षाचा आत जी परीक्षा आहे TET परीक्षा, तर ती उत्तीर्ण होणे बंधनकारक सध्या बघा असणार आहे असं देखील इथं म्हटलेलं आहे. तसंच बघा इथं पुढे काय म्हटलेलं आहे की ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहेत, म्हणजे ऑलरेडी जॉईन आहे आणि सेवा जी आहे तर ती 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे, असे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करतानाही निवृत्ती वयापर्यंत सेवेत ह्या ठिकाणी बघा राहू शकतात. मात्र अशा कोणत्याही शिक्षकांनी या ठिकाणी ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक इथं राहणार आहे. म्हणजे ज्यांची सेवा आता 5च वर्ष सध्या बघा राहिलेली आहे तर अशा शिक्षकांना या ठिकाणी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक सध्या बघा राहणार नाही. परंतु त्यांनी जर ते जे काही 5 वर्ष शिल्लक असताना या ठिकाणी प्रमोशन असेल किंवा पदोन्नती असेल तो घेण्याचा जर प्रयत्न केला तर अशा शिक्षकांना TET जी परीक्षा आहे तर ती सध्या बघा उत्तीर्ण व्हायला लागेल. आता हे जे संदर्भ होते तर हे बघा ह्या ठिकाणी जे काही पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती किंवा ह्या ठिकाणी जो काही विभाग देण्यात आला आहे ह्या विभागाअंतर्गत जे काही शिक्षक भरती असेल तर त्यांच्या अंतर्गत संपूर्ण जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना आश्रमशाळेचे शिक्षक असेल किंवा कोणतेही शिक्षक असेल त्यांना TET परीक्षा बंधनकारक या ठिकाणी असणार आहे. मात्र या ठिकाणी एक पॉईंट जो देण्यात आला आहे 4 नंबरचा की जे काही अल्पसंख्याक शाळा आहे, बरोबर. आता अल्पसंख्याक जे काही शाळा असतात तर त्या शाळेसंदर्भात इथं काय म्हटलेलं आहे की अल्पसंख्याक शाळांना RTE कायदा लागू नाही, त्यामुळे अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही, अशा पद्धतीचा देखील ह्या ठिकाणी बघा उल्लेख करण्यात आला आहे. म्हणजे अल्पसंख्याक ज्या काही शाळा असेल, ज्या ज्या संस्था असेल किंवा शाळा असेल तेथे जे शिक्षक ऑलरेडी जॉईन आहे तर त्या शिक्षकांना TET उत्तीर्ण होणे बघा बंधनकारक नसणार आहे, कारण अल्पसंख्याक शाळांना RTE जो काही कायदा आहे तर तो सध्या बघा लागू नाही. त्यामुळे तेथील जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षकांना पहिली ते आठवीचे जे काही शिक्षक असेल तर त्यांना TET जे असेल म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा तर ती इथं उत्तीर्ण होणे बंधनकारक नाही, अशा पद्धतीने ह्या पत्रामध्ये सूचना देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही संपूर्ण कार्यवाही आहे तर ती कार्यवाही माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या जी काही सिव्हिल अपील आहे ह्या ठिकाणी नंबर देण्यात आला आहे 1/9/2025 रोजी दिलेल्या न्याय निर्णयास अनुसरून प्रकरणी कार्यवाही करावी अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहे तर त्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आता हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा महत्त्वाचं पत्र असणार आहे. आता त्यानुसार पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही ह्या ठिकाणी होणार. आता हे इतर मागास बहुजन विभाग कल्याण विभागाच्या वतीने हे जे काही आश्रमशाळेमध्ये जे शिक्षक आहे तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं पत्र आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला माहिती आहे की अल्पसंख्याक ज्या काही शाळा असतात किंवा संस्था असतात तेथील जी काही पदं असेल तर ती पदं आपले जे काही पवित्र पोर्टल प्रणाली असते त्याच्यामध्ये सध्या बघा ते येत नाही. त्यांची जी काही भरती प्रक्रिया असते तर ती त्यांची सेपरेट त्या ठिकाणी होत असते. त्यांच्या पण जे काही इंटरव्ह्यू असेल, पाठ असेल किंवा जे काही परीक्षा असेल तर ते त्यांच्या वेगळ्या त्या ठिकाणी बघा होत असतात. मात्र इतर ज्या काही पदं असेल, जिल्हा परिषदचे असेल, मनपा, नपा, अनुदानित ज्या काही शाळा असेल तर त्यांची पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीही होत असते, बरोबर. तर हे सध्या अल्पसंख्याक जे शाळा असेल तर त्या तेथील जे शिक्षक असेल तर त्यांना TET उत्तीर्ण नाही अशा पद्धतीचं इथं स्टेटमेंट देखील देण्यात आले. मात्र इतर जे काही संपूर्ण शिक्षक असेल तर त्या शिक्षकांना या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत जी काही टीईटी परीक्षा असेल तर ती उत्तीर्ण होणे बंधनकारक असणार आहे, अशा पद्धतीचं ह्या पत्रामध्ये सध्या उल्लेख देण्यात आला आहे. आता TETचं सध्या बघा अप्लिकेशन ज्या ज्या उमेदवारांनी केलं असेल, ज्या ज्या शिक्षकांनी केलं असेल तर ही संधी आहे, नेमकं चांगला अभ्यास करा, उत्तीर्ण होऊन जा. नेमकं ह्या ठिकाणी बघा ते ह्या ठिकाणी आपण सांगू शकतो. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचं जाऊन टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकतात. ह्या संदर्भात काही कमेंट असतील तुमच्या, कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.